सोलापुर ज्यादा पैशाच्या आमिषाने कोटीची फसवणूक. शेअर मार्केटच्या माध्यमातून कमी दिवसात जास्त पैसा कमावण्याच्या आमिषातून मागील आठ महिन्यात सायबर गुन्हेगारांनी सोलापूर शहरातील जवळपास सातशे जणांना पाच कोटी सहासष्ट लाख रुपयाला गंडवले आहे. तरी देखील अनेकांना काहीच फरक पडलेला नाही. सोलापूर शहरातील नामांकित बँकेतील खुद्द अधिकारीच अवघ्या आठ दिवसात एकोणसत्तर लाख रुपयाला फसला आहे. कमी दिवसात जास्त पैसा मिळेल म्हणून घरातील सर्व दागिने बँकेत ठेवून आणि स्वतःच्या पगारावर लोन काढून त्यांनी हे पैसे गुंतवले होते. फेसबुकवर शेअर मार्केटमधून जादा पैसा कमवण्यासंदर्भात काही लिंक असतात. सायबर पोलिसात धाव घेतलेल्या सोलापुरातील त्या बँके अधिकाऱ्याच्या फेसबुकवर ती लिंक आली, त्यावर लगेच क्लिक केले. त्यानंतर लिंक ओपन झाल्यावर एक ॲप आले, तेही डाउनलोड केले. त्यानंतर व्हॉट्सअपला त्यांना जॉईन करण्यात आले. त्यावर अनेकदा जादा नफा मिळाल्याचे मेसेज पाहायला मिळाले. तत्पूर्वी त्यांना कोल्हापुरातील त्यांच्या मित्राने त्याबद्दल माहिती दिली होती. दोघांनीही त्यात पैसे गुंतवायचे ठरवले आणि एकाच वेळी एकावन्न लाख रुपये गुंतवले. त्यानंतर टप्प्याटप्प्याने सात दिवसात आणखीन अठरा लाख रुपये गुंतवले. त्याचवेळी बँक अधिकाऱ्याच्या कोल्हापुरातील मित्रानेही एकावन्न लाख रुपये गुंतवले होते. त्या दोघांनाही ते पैसे परत मिळाले नाहीत. ना जादा परतावा परत मिळाला ना मुद्दल मिळाले. त्यांनी सायबर पोलिसांसमोर कथन केली. त्या दोन्ही मित्रांना शेअर मार्केट, डीमॅटबद्दल थोडीशी माहिती होती, त्यामुळे त्यांनी धाडस केले, पण ते अंगलट आले. सायबर पोलीस गुन्हेगारांचा शोध घेत आहेत.